नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरकारकडून शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज. काही जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार अनुदानाचे पैसे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सिंचन सुविधामध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रयत्नाद्वारे राबविण्यात येणाऱ्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांना अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. मित्रांनो, मागील दोन वर्षापासून थांबलेली अनुदानाची रक्कम अखेर वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, सव्वीस हजार नऊशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांना मिळाले अनुदान. जिल्ह्यातील सव्वीस हजार नऊशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेल्या एकशे पंचवीस पॉईंट चौवेचाळीस कोटी रुपयापैकी एकशे सहा पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपये जिल्हा कृषी अधीक्षक कार्यालयाला प्राप्त झाले आहेत. त्यातील एकशे एक पॉईंट तेहतीस कोटी रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आले आहेत. याद्वारे ठिंबक सिंचन, तुषार सिंचन आणि स्प्रिंकलर सिंचन यासारख्या आधुनिक पद्धतींना चालना देण्यासाठी पन्नास ते शंभर टक्के अनुदान दिले जाते. मित्रांनो, दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षात जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांनी सिंचन अनुदान योजनेचा लाभ घेतला असला तरी निधी वितरणाची प्रक्रिया रखडली होती. अखेर केंद्र सरकारकडून अनुदानाचा काही भाग मंजूर झाल्याने शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, एकोणतीस पॉईंट तीस कोटी रुपयाच्या अनुदानाची प्रतीक्षा कायम. योजनेअंतर्गत अद्याप पाच हजार सहाशे एकाहत्तर शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काचे अनुदान मिळालेले नाही. त्यांच्या खात्यात जमा होण्यासाठी एकोणतीस पॉईंट तीस कोटी रुपये प्रलंबित आहेत. विशेषतः अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांचे अर्ज अपूर्ण असल्याने काही लाभार्थ्यांना अनुदान देणे शक्य झालेले नाही. त्याचबरोबर दोन हजार बावीस दोन हजार तेवीसमध्ये अर्ज केलेल्या काही शेतकऱ्यांचा समावेश या योजनेत करण्यात आला असून त्यांनाही लाभ मिळण्याची शक्यता आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या सिंचन सुविधामध्ये सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, सरकारने राबवलेल्या या योजनेमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रति थेंब अधिक पीक हे उद्दिष्ट साध्य करण्यास मदत होईल. पाणी टंचाई व हवामानातील बदलामुळे सिंचन व्यवस्थेचा विकास होणे अत्यावश्यक आहे आणि या योजनेअंतर्गत दिले जाणारे अनुदान यासाठी उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, अनुदान त्वरित मिळावे यासाठी प्रशासनाचा प्रयत्न सुरू आहे. जिल्हा कृषी विभाग उर्वरित अनुदानाचे वितरण लवकरात लवकर करण्यासाठी प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांनी अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे आणि माहिती पूर्ण भरावी, जेणेकरून अनुदान वाटपाची प्रक्रिया अधिक गतिमान होईल, असे कृषी विभागाने सांगितले आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना अद्याप अनुदान मिळालेले नाही त्यांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर निधी मिळावा यासाठी मागणी केली आहे. जर शिल्लक एकोणतीस पॉईंट तीस कोटींचा निधी तातडीने वितरित झाला तर हजारो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे आणि त्यांच्या शेती उत्पादनात वाढ होईल.
तर मित्रांनो, हे होते एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि अशाच महत्त्वपूर्ण शेतीच्या माहितीसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.